राज्य सरकारने त्यांच्या लाडक्या बहिणींना सांगितलं तेव्हापासून ekyc करण्याच्या प्रक्रियेला प्रचंड वेग आलाय, इतका की शासनाच्या वेबसाईटवर लोड यायला लागलाय. आणि याचाच फायदा घेऊन काही भामट्यांनी त्यांचा फेक वेबसाईट बनवून लाडक्या बहिणींसकट दाजीला पण घोळात घ्यायचा कारभार सुरू केलाय. या फेक वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या डिटेल्स भरल्या आणि ekyc केली तर पंधराशे रुपये यायचं सोडा, तुमच्या आहे त्या अकाउंटमध्ये पैसे गायब होऊन तुमच्या नवरोबा किंवा तुमच्या पप्पांचं अकाउंट पण रिकामं होऊ शकतं. आणि तुमच्यासोबत असा काही Fraud होऊ नये म्हणून आम्ही लगबगीने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. माहिती तुमच्या कामाची आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करू. तर लाडक्या बहिणींनो आणि दाजींनो, राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी ekyc अनिवार्य केली आहे. ekyc करण्यासाठी सरकारकडून दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आलाय. अपात्र व्यक्तींना योजनेतून वगळण्यासाठी, योग्य लाभार्थी महिलांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी, सरकारी योजनांमध्ये पारदर्शिता राखण्यासाठी आणि भविष्यात डिजिटल सत्यापनाद्वारे इतर योजनांचा लाभ घेणे सोपं होण्यासाठी ekyc करणं महत्त्वाचं ठरणार आहे. महिला व बालविकास मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना इथून पुढे दरवर्षी जून महिन्यात ekyc करणं बंधनकारक करण्यात आलंय. राज्यातील सव्वीस लाखांहून अधिक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं पुढे आल्यानंतर सरकारने हा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे यात पुरुषांनीही महिलांच्या नावाने लाभ घेतल्याचं सांगितलं जातंय आणि हा घोळ रोखण्यासाठी सरकार पुन्हा एकदा ऑनलाईन ekyc करून घेते. पण या ekyc साठी शासनाच्या वेबसाईट सोबत अनेक खोट्या वेबसाईट्स तयार झाल्याचं समोर आलंय. म्हणजे लाडकी बहीण योजनेची ekyc असं गुगलवर सर्च केल्यास हब कॉम्युट डॉट इन नावाची वेबसाईट समोर येते. या वेबसाईटवर तुमची खासगी माहिती भरल्यास तुमचं बँक खातं रिकामं होण्याची भीती आहे. तसंच तुमच्या खासगी डिटेल्स सुद्धा लीक होण्याचे चान्सेस जास्त आहे. हे सगळे धोके ओळखून सरकारने आवाहन केलंय की फसवणुकीपासून वाचण्यासाठी ekyc फक्त सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरच करावी. यासाठी सरकारने Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in ही अधिकृत वेबसाईट जाहीर केली आहे. योजनेसाठी पात्र असलेल्या सर्व महिलांनी याच लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ekyc पूर्ण करावी ही लक्षात घ्या. जर तुम्हाला यातलं काही कळत नसेल तर सरळ सेतू कार्यालयात जाऊन जाणकार व्यक्तीकडून ही ekyc पूर्ण करून घ्या. आता जाता जाता ही ekyc प्रक्रिया कशी करायची ते सुद्धा ऐकून जा. तर सगळ्यात आधी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर म्हणजेच Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in वर जावं लागेल. त्यानंतर तिथं होम पेजवरील इथे ekyc पूर्ण करा या ऑप्शनवर क्लिक करा. ekyc फॉर्म उघडल्यानंतर लाभार्थ्याचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड फिल करा. त्यानंतर सेंड ओटीपी बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमचं ekyc पूर्ण झालेलं आहे की नाही हे तपासलं जाईल. ekyc आधीच पूर्ण झाले असेल तर तसा संदेश येईल, अन्यथा आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. योजनेत अपात्र असाल तर तसा संदेश येईल आणि त्यावेळी मोबाईलवर आलेला ओटीपी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनवर क्लिक करा. यानंतर जर तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड, पॅन कार्ड जोडलेलं नसेल तर ekyc पेजवर पती किंवा वडील यांचा आधार कार्ड क्रमांक नमूद करून कॅप्चा कोड फिल करा.
यानंतर सेंड ओटीपी बटनावर क्लिक करा. त्यानंतर पती किंवा वडिलांच्या मोबाईलवर आलेला ओटीपी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करा. पुढे लाभार्थ्याने जात प्रवर्गाचा पर्याय निवडावा. यामध्ये दोन प्रश्न विचारले जातील, त्याची उत्तरं होय किंवा नाही मध्ये द्या. दोन्ही प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर चेक बॉक्सवर क्लिक करून सबमिट करा. तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असेल असा संदेश तुम्हाला येईल. आता जर तुमचा आधार क्रमांक बँकेशी लिंक नसेल तर काय करायचं तेही ऐका. अशा वेळी तुम्ही विवाहित असाल तर पतीचा आधार क्रमांक द्या. याशिवाय कुमारिका असेल तर वडिलांचा आधार क्रमांक द्यावा. पतीचं निधन झालं असेल किंवा घटस्फोट झाला असेल तर वडिलांचा आधार क्रमांक द्यावा. आणि एरर येत असेल तर समजून जा, मोठ्या संख्येने लोक वेबसाईटवर जाऊन ई केवायसी करताय, परिणामी साईटवरील लोड वाढलाय, त्यामुळे एरर येत आहे. मात्र महिलांनी गोंधळून जाऊ नये, तर सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा ई केवायसी करण्याचा प्रयत्न करा. केवायसी करण्यापूर्वी तुमचं मोबाईल नेटवर्क तपासून घ्या. ज्यांना तरीही ई केवायसी वेळी अडचण येत असेल त्यांनी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, आशा सेविका, मनपा बालवाडी सेविका, मदत कक्ष प्रमुख, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे जाऊन मदत घेऊ शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.